नमस्कार, तुम्ही पाहत आहात KhandeshiReporter. आजच्या दिवसातील राजकारण, शेती आणि गुन्हेगारी क्षेत्रातील तेरा मोठ्या बातम्या पाहूया सविस्तरपणे. भारतीय तांदळाला जागतिक बाजारपेठेत मोठी मागणी मिळत आहे. एका भारतीय निर्यातदाराने अमेरिकेतील खरेदीदारासोबत पाच हजार टन बासमती तांदळाचा पुरवठा करण्यासाठी मोठा व्यावसायिक करार केला आहे. हा निर्यातदार भारतीय तांदूळ निर्यातदार महासंघाचा सदस्य असून या करारामुळे भारतीय तांदूळ उद्योगाला मोठी चालना मिळणार आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी एका राजकीय वादात मोठी उडी घेतली आहे. टिपू सुलतानची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करणाऱ्यांवर त्यांनी अत्यंत जहाल भाषेत टीका केली आहे. अशी तुलना करणारे लोक नपुंसक आहेत, अशा कडक शब्दांत जरांगे यांनी आपला संताप व्यक्त केला असून यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून मोठी भेट मिळाली आहे. पीएम कुसुम योजनेतून महाराष्ट्राला लवकरच आणखी एक लाख सौर पंप दिले जाणार असल्याची घोषणा केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांनी केली आहे. अक्षय ऊर्जेच्या क्षेत्रात भारताने जागतिक स्तरावर आघाडी घेतली असून यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणे सोपे होणार आहे. शेतकरी कर्जमाफीच्या भरवशावर असल्याने जिल्हा बँकांची आर्थिक कोंडी झाली आहे. व्याजात सवलत देऊनही मागील सहा महिन्यात केवळ एक्केचाळीस कोटी रुपयांची कर्ज वसुली झाली आहे. थकबाकीदारांनी बँकेला ठेंगा दाखविल्यामुळे आता आगामी हंगामात नवीन पीक कर्ज वाटप कसे करायचे असा मोठा प्रश्न बँकेसमोर उभा ठाकला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुक्यात कापूस खरेदीला मोठा वेग आला आहे. सीसीआयच्या माध्यमातून आतापर्यंत सव्वा लाख क्विंटलहून अधिक कापूस खरेदी करण्यात आला आहे. खासगी बाजारात दर घसरल्यामुळे शासकीय केंद्रांवर शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून अजूनही अडीच हजार शेतकरी प्रतीक्षा यादीत आहेत. पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर प्रकल्पासाठी जमिनीचे दर निश्चित करण्यात आले आहेत. बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टर तब्बल अडीच कोटी रुपये मिळण्याची शक्यता असून मोबदला वाटप प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. या मोठ्या रकमेमुळे बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बीड आणि हिंगोली जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कांदा आणि लसणाच्या पिकात लपवून अफूची शेती केली जात असल्याचे पोलिसांनी पकडले आहे. स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून जवळपास पावणेदोन क्विंटल अफूची झाडे जप्त केली आहेत. धुलीवंदनाच्या तोंडावर करण्यात आलेल्या या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. सातारा जिल्ह्यात सध्या हळद काढणीचा हंगाम जोरात सुरू आहे. हळदीच्या शेतात कापणी, काढणी, शिजवणे आणि सुकवण्याच्या प्रक्रियेत शेतकरी कुटुंब रात्रंदिवस व्यस्त आहे. यंदा हळदीला चांगला भाव मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना वाटत आहे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा आणि दरमहा तीस हजार रुपये मानधन मिळावे या प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला आहे. नवीन श्रमसंहिता रद्द करून जुने कायदे लागू करण्याची मागणी करत कर्मचाऱ्यांनी सरकारला इशारा दिला आहे. राज्यातील कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार एक मोठी शेतकरी कर्ज निवारण योजना आणण्याच्या तयारीमध्ये आहे. आगामी अर्थसंकल्पात यासाठी सुमारे पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. ही केवळ कर्जमाफी नसून शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन सक्षमीकरणासाठीची व्यापक योजना असेल असे सूत्रांकडून समजते. ई केवायसी पडताळणी सुरू झाल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये मोठी घट झाली आहे. लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या तब्बल शहाऐंशी लाखांनी कमी झाली असून सध्या फक्त एक कोटी साठ लाख महिलांनाच शेवटचा हप्ता मिळाला आहे. अपात्र आणि बोगस अर्ज काढल्यामुळे ही संख्या कमी झाल्याचे सांगितले जात आहे. राज्यभरात आजपासून दहावीच्या परीक्षेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे.
एकूण सोळा लाख पंधरा हजार विद्यार्थी ही परीक्षा देत असून मुंबई विभागातूनच साडेतीन लाख विद्यार्थ्यांनी हजेरी लावली आहे. परीक्षा केंद्रांवर कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. अजित पवार यांच्या विमान अपघाताचे गूढ दिवसेंदिवस वाढत चालले आहे. रोहित पवार यांच्यानंतर आता अजितदादांचे पुत्र जय पवार यांनीही या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली आहे. ब्लॅक बॉक्समधील सत्य जनतेसमोर यावे आणि संबंधित विमान कंपनीच्या गैरव्यवहाराची सखोल चौकशी व्हावी अशी आक्रमक भूमिका जय पवार यांनी घेतली आहे. या होत्या आजच्या टॉप हेडलाईन्स. अशाच ताज्या अपडेटसाठी खानदेशी रिपोर्टरला सबस्क्राईब करा. धन्यवाद.